तर नमस्कार मित्रांनो, Indian Coast Guard भरती निघालेली आहे दोन हजार पंचवीस. भारतीय तटरक्षक दलामध्ये जवळपास सहाशे तीस जागांसाठी नोकरीची संधी आहे. यामध्ये आपल्याला नाविक, यांत्रिक, परत नाविक जी डी, नाविक डी बी, यांत्रिकमध्ये इलेक्ट्रिक, मेकॅनिकल वगैरे सगळ्या बऱ्याचशा पोस्ट आहेत. सहाशे तीस जागांसाठी टोटल भरती निघालेली आहे. यामध्ये नाविकसाठी बारावी पास पाहिजे आणि तुमची मॅथ्स आणि फिजिक्स म्हणजे तुम्ही सायन्समधून बारावी पास पाहिजे. तसेच नाविक डी बी जे आहे त्याच्यासाठी तुम्ही फक्त दहावी पास असाल तरी चालतं आणि जे यांत्रिक पोस्ट आहे त्यासाठी दहावी पास पाहिजे, प्लस तीन वर्षे इंजिनिअरिंग डिप्लोमा, तीन किंवा चार वर्षाचा तुमचा इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे. तो टेलिकम्युनिकेशन ट्रेडमध्ये किंवा इलेक्ट्रिकल, मेकॅनिकलमध्ये किंवा दहावी किंवा बारावी नंतर परत तीन वर्षाचा डिप्लोमा टेलिकम्युनिकेशन, इलेक्ट्रिक्स, मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये झाला पाहिजे. जर इथं कन्फ्युजन वाटत असेल शैक्षणिक पात्रतेमध्ये तर तुम्ही खाली बघून खालील माहिती बघा आणि इथं जाहिरात दिलेली आहे, जाहिरातीवर क्लिक करा. त्यानंतर वयाची जी अट दिली, S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी कास्ट असेल तर तीन वर्षांची सूट आहे. यामध्ये आपल्याला नाविकसाठी एक ऑगस्ट दोन हजार चार ते दोन हजार आठच्या मधला जन्म पाहिजे. याच्यामध्ये ज्यांचा जन्म झालाय तेच या भरतीसाठी अर्ज करू शकतात. अशा तिन्ही पदांसाठी वेगवेगळ्या वयाची अट आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे आणि जी फी आहे ती जनरल आणि ओबीसी वाल्यांना तीनशे रुपये आहे, तर एस सी एस टी वाल्यांना कोणत्याही प्रकारची इथं फी घेतलेली नाही आहे. पगार सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये असणार आहे आणि इतर भत्ते सुद्धा वेगवेगळे असणार आहेत. हे सगळे तुम्हाला जाहिरातीमध्ये पाहायला मिळतील. अर्ज सुरू झालेत परवा दिवशी म्हणजेच अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही पंचवीस जून असणार आहे. परीक्षा सप्टेंबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये असतील. राहिलेल्या ज्या पोस्ट आहेत त्यांच्यासाठीच्या परीक्षा फेब्रुवारी किंवा जुलैच्या दोन हजार सव्वीसच्या जुलै किंवा फेब्रुवारीमध्ये असतील. हे स्ट्रक्चर अंदाजे आहे, याच्यामध्ये चेंज होऊ शकतोय. जाहिरात बघायची इथं पहावरती क्लिक करून आपल्याला या जाहिरातीमध्ये आपल्याला एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये नाविक, यांत्रिक, डोमेस्टिक ब्रांच आणि जनरल ड्युटी म्हणजे जी डी म्हणजे जनरल ड्युटी आहेत, नाविक म्हणजे डोमेस्टिक ब्रांच केले, डी बी आपण जे बघाशी बघितलं ते. त्यानंतर इथं वयाची अट दिली आहे, परत कास्ट वाईज वॅकन्सीज दिलेले आहेत. त्यानंतर जॉबचं पोस्टिंग जिथं होणार आहे ते दिलेले आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेसमध्ये आपल्याला इथं लाईव्ह इमेज कॅप्चर करायचे आहे, बायोमेट्रिक करायचं आहे, त्यानंतर document verification, computer based exam ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. तसेच इथं इथं सॅलरीची सुद्धा माहिती दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला खाली इथं बघायला मिळेल. त्यानंतर जर डायरेक्ट या भरतीसाठी अर्ज करायचा तर आपल्याला इथं क्लिक करावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर I C जीच्या आपण मेन वेबसाईटवरती पोहोचतोय. इथं क्रिएट अकाउंट करायचं आणि विचारलेली सगळी माहिती आपल्याला इथं भरायची आहे आणि या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकताय. यामध्ये इथे जनरेट ओ टी पी वगैरे करून ईमेल I D टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही माहिती कशी मिळाली वगैरे ही सगळी माहिती भरायची, माहिती भरून सगळी सबमिट करायचं. त्यानंतर आपल्याला जर याची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इंडियन कोस्ट गार्डची तर इथं अधिकृत वेबसाईट देखील दिलेली आहे. यामध्ये आपल्याला कोस्ट गार्ड बद्दल माहिती मिळून जाते. त्यानंतर इथं अर्ज करायचा आहे तर इथं असा करा अर्जमध्ये आपल्याला इथं दिलेला आहे की फोटो जो जोडणार आहे तुम्ही तो सहा महिन्यांपेक्षा जुना फोटो जोडायचा नाही आहे. मागितलेली सर्व माहिती सर्व डॉक्युमेंट स्कॅन करून जोडायचे आहेत आणि इतर माहितीसाठी आपल्या Nokari Baghaचा व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपला आपल्या जॉईन व्हायचं आहे. इथं टेलिग्राम आणि व्हॉट्सअप दोन्हीचे लिंक दिलेले आहेत. लिंकवर क्लिक करून जॉईन चॅट केला किंवा फॉलो केला की तुम्ही आपल्या Nokari Baghaच्या आता आपले अठ्ठावन्न मेंबर्स आहेत, तर व्ह्यू चॅनल करायचं, व्ह्यू चॅनलवर जाऊन तुम्हाला फॉलो करायचं आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती, टेलिग्रामवरती येत राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.